नांदेडमध्ये hind di chadar या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या साडेतीनशेव्या शहीदी समागमानिमित्त हे पर्व अ, नांदेडमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. नांदेड शहरातील मोदी मैदानावर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जवळपास बावन्न एकरमध्ये अ, हा कार्यक्रम पार पडत आहे. अ, गुरु तेग बहादूरजी अ, महाराज यांच्या साडेतीनशेव्या अ, शहीदी समागमानिमित्त अ, या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रामुख्याने या कार्यक्रमाला जर पाहिलं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis असतील, उपमुख्यमंत्री ajit pawar असतील, त्याचबरोबर मंत्री पंकजा मुंडे असतील, हे सर्व मंत्रीगण, अ, मंत्रीगण जे आहे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर आज, अ, देशातील जे साधू संत महंत आहेत यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती राहणार आहे. दुपारी तीन वाजता जे आहे हे सर्व मंत्रीगण, अ, या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. दरम्यान या, अ, कार्यक्रमाला जे आहे ते देशभरातून, अ, विदेशातून देखील, अ, लाखो भाविक या कार्यक्रमाला, अ, उपस्थित राहणार आहेत. L S Marathi news, Yashpal Bhosale, Nanded.